शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, पीक विमा भरपाईचे ट्रिगर पुन्हा लागू होणार नाहीत, कृषी मंत्री कोकाटे यांचं स्पष्टीकरण. पुढली मोठी बातमी निघते, राज्यात पावसाचा जोर पुन्हा वाढणार, विदर्भात अतिवृष्टीचा इशारा, हवामान विभागाचा अंदाज. पुढली मोठी बातमी निघते, कांद्याला अनुदान, निर्यात प्रोत्साहन योजना सुरू करा, शेतकऱ्यांची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, उजनीची वाटचाल शंभरीकडे, 4 ते 5 दिवसात धरण भरण्याची शक्यता. पुढली मोठी बातमी निघते, केंद्र सरकार LICमधील भागीदारी विकण्याच्या तयारीत, अपडेट येताच शेअरमध्ये मोठी घसरण. पुढली मोठी बातमी निघते, विश्वास नांगरे पाटलांचा AI चेहरा वापरला, सेवानिवृत्त अधिकाऱ्याला 78 लाख रुपयांना लुटलं, छत्रपती संभाजीनगरमधील घटना. पुढली मोठी बातमी निघते, पीक विमा भरपाई 15 दिवसांच्या आत, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, परभणीमधून पांडुरंगाची वारी करून आले आणि नियतीने घात केला, शेतातच विजेचा शॉक लागून 2 बैलांसह शेतकऱ्याचा दुर्दैवी मृत्यू. पुढली मोठी बातमी निघते, हमीभावाने सोयाबीन खरेदीत गैरव्यवहार, पणन मंत्र्यांच्या कारवाईची अधिकाऱ्यांमध्ये धास्ती, शेतकरी मात्र हतबल. पुढली मोठी बातमी निघते, सोलापूरच्या द्राक्षांमुळे विधानसभेचं वातावरण तापलं, भरपाईवरून कृषी मंत्र्यांची कोंडी. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर सरकार पळपुटे, विरोधकांचा सभात्याग. पुढली मोठी बातमी निघते, शिवसेना नाव पक्ष चिन्ह कोणाचं याबाबत कोर्ट 2 दिवसात निर्णय देणार, शिंदेसह ठाकरेंची धाकधूक वाढली. पुढली मोठी बातमी निघते, यंदा कापूस लागवड कमी प्रमाणात, त्यामुळे येत्या काळात कापूस उत्पादक शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार, नवीन माहिती समोर. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे, पीएमचा 20वा आणि नमोचा 7वा असे 2 हप्ते शासनाच्या मेन अकाउंटमध्ये जमा, तर शेतकऱ्यांच्या खात्यावर 29 जुलै 2025 रोजी होणार जमा, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.